पाथर्डी फाटा परिसरातील गोदावरी शिक्षण मंडळ संचलित जी.डी. सावंत वरिष्ठ महाविद्यालय, श्री सिद्धिविनायक कनिष्ठ व एशियन फार्मसी इन्स्टिट्यूट या संस्थेचा 24वा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे सचिव अशोक सावंत कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, मीनाक्षी सावंत, सोमनाथ बोराडे, विकास सावंत, डॉक्टर प्रशांत सोनवणे उपस्थित होते.
सर, तसेच प्रशांत सोनवणे सर, कपिल देवरे सर, तसेच आपल्या संस्थेच्या संचालिका.
प्रारंभी दर्शन पाटील यांनी ढोलताशांच्या गजरात विद्यार्थ्यांसह प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. तसेच प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि सरस्वती पूजन करण्यात आले.
लागेल त्यांना. थोडं मागे ए म्हणा, थोडं मागे.
तर संस्थेच्या वर्धापना दिनानिमित्त रांगोळी प्रदर्शन भरवण्यात आले होते. यावेळी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी काढलेल्या रांगोळीची मान्यवरांनी पाहणी करून विद्यार्थ्यांचे कौतुक केले.
ए छोटू सर, सर, सर.
या प्रसंगी संस्थेचे सचिव अशोक सावंत यांनी विद्यार्थ्यांना मौलिक मार्गदर्शन केले.
हे फार महत्त्वाचं असतं, कारण आपण जेणेकरून बघतो का बऱ्याच विद्यार्थ्यांना पोलिसापासून फार भीती वाटत असते. बऱ्याच वेळा पोलीस स्टेशनला जायला घाबरतो, पोलीस आले का घाबरतो. आणि पोलीस कसा व्यक्ती असते, पोलीस किती इमोशनल असतात, किती सेंटिमेंटल असतात, ते आपल्याला त्यांच्या बोलण्यावरून आपल्याला जाणवलं. आणि मी जेव्हा नाशिकला आपले आयुक्त आकाशी साहेब, पहिले कमिशनर कोण होते नाशिकचे, त्यांचं केलं मार्गदर्शन आणि हसत खेळत केलं. तुम्ही जोक पण सांगितले, परंतु मी विद्यार्थ्यांना एवढंच सांगेल का जेव्हा त्यांनी तुम्हाला प्रश्न विचारला का बा कोणाला काय व्हायचंय, आता इथे जवळजवळ 150-200 विद्यार्थी, त्यांच्यात 4च विद्यार्थी बोलले, बाकी विद्यार्थी का बोलत नाही? जर तुम्ही असे बोलले नाही तर तुम्ही मागे पडणार. जसं त्यांनी सांगितलं का पुढे आलं पाहिजे, घाबरलं नाही पाहिजे, स्वतःचे पॉईंट डेव्हलप झाले पाहिजे. आमची विद्यार्थिनींनी सांगितलं मला IPS व्हायचं. तुला बेटा IPS व्हायचं असेल तर ह्या असे हे मागे आपले कोण मॅडम आलं तर बघा कुठल्या नाव होतं, करिअर बनवायचं असलं तुम्हाला काय अडचण आले तुम्ही त्यांचे फोन नंबर घ्या, त्यांना भेटा, त्यांना काय आले अडचणी आल्या नाही तर आपण कसं होतं घाबरत असतो. बरं तुम्हाला सांगतो, हे कराळे साहेब हे 5 जिल्ह्याचे बॉस आहेत, म्हणजे नाशिक, नगर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार हा 5 जिल्ह्याचा एरिया त्यांच्या अंडर आहेत. आणि 5 म्हणजे कमिशनर जसे कर्णिक साहेब असतील असे जळगावचे कमिशनर, नंतर नाशिकचे कमिशनर, ह्या 5 विद्यार्थ्यांना सांगतो, शिक्षकांना सांगतो, सगळ्या जनतेला सांगतो का आपलं ध्येय मोठं असलं पाहिजे, आपण त्या पद्धतीने केलं पाहिजे आणि आपलं काम करताना आपण स्वतः कुठलंही काम आपण स्वतः केलं पाहिजे. सर, अमेरिकेमध्ये माझा मुलगा शिकत होता, माझा मुलगा गेलेला लॉस.
यश एकदा मिळवणं फार सोपं आहे, परंतु यशाच्या भोवती कायम राहणं खूप अवघड आहे. मात्र यशाच्या भोवती कायम राहण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी प्रयत्न करावे असे आवाहन विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी केले.
आणि हे सर्व कुटुंब म्हणजे विद्यार्थी, पालक, शिक्षक या सर्वांचं असंच वृद्धी होत जावं अशी इच्छा आणि शुभेच्छा देतो. मला खात्री आहे की आज रौप्य महोत्सव वर्षात आपण इथे स्टेजवर आहोत. उद्या सुवर्ण महोत्सव वर्षामध्ये मी अपेक्षा करतो की या विद्यार्थ्यांपैकीच काहीतरी चीफ गेस्ट म्हणून तिकडे येतील, इतके मोठे व्हाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आपल्या सर्वांसोबत. कारण विद्यार्थी दशेमध्ये मला आठवतंय, मी विद्यार्थी असताना वाटायचं आपणही कधीतरी इकडे येऊन बसावं चीफ गेस्ट म्हणून. आज ती संधी मला मिळाली, उद्या ती तुम्हालाही मिळावी अशी अशी इच्छा आणि अशा शुभेच्छा मी तुम्हाला देतो सर्व विद्यार्थ्यांना. मला माहीत आहे सर्वांना बक्षीस घेण्याची घाई झाली असेल. ज्यांना बक्षीस मिळालं आहे त्या सर्वांचं अभिनंदन करतोच करतो. ज्यांना बक्षीस मिळालं नाही त्यांचं विशेष अभिनंदन, कारण ज्यांना आज बक्षीस मिळाले त्यांना पुढच्या वर्षी मिळेल, त्यासाठी ते जास्त प्रयत्न करतील. यशस्वी झालेला विद्यार्थी एखाद्या वेळी थोडासा लेट बॅक होऊ शकतो, परंतु जो अयशस्वी होतो किंवा दुसऱ्या नंबरला असतो, तिसऱ्या नंबरला असतो, तो पहिल्या येण्यासाठी आणखीन कसोशीचा प्रयत्न करतो आणि ते प्रयत्न तुमच्याकडून होत, ज्यांना बक्षीस मिळालं नाही आणि त्यांना पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी मिळो अशी अपेक्षा करतो. ज्यांना ह्या वर्षी मिळालं आहे बक्षीस मिळेल आता, त्यांनी हेच बक्षीस वर्षोवर्षी मिळत राहावं असा त्यांनी प्रयत्न चालू ठेवला पाहिजे. कारण यश एकदा मिळणं फार फार सोपं आहे. यश एकदा मिळणं फार सोपं आहे, परंतु त्या यशाच्या उंचीवर कायम राहणं फार अवघड आहे आणि तो कायम राहण्याचा प्रयत्न करावं ही तुम्हाला शुभेच्छा देतो. एखाद्या मॅचमध्ये सेंचुरी काढली किंवा एखादा पिक्चर सुपरहिट झाला तर तो कायमचा टिकत नाही. तो वर्षानुवर्षे शाहरुख खान होण्यासाठी किंवा सचिन तेंडुलकर होण्यासाठी प्रत्येक पिक्चर, प्रत्येक मॅच, प्रत्येक ठिकाणी यशस्वी व्हावं लागतं आणि ते प्रयत्न तुमच्याकडून व्हावेत. एखाद्या यशावर तुम्ही हरपून न जाता त्याच ठिकाणी न थांबता पुढे जावं अशी मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो विद्यार्थ्यांना. विद्यार्थ्यांना मी फक्त एक सांगू इच्छितो की तुम्हाला कुणाला काय व्हायचं मला
या कार्यक्रमाला डॉक्टर WN Bhende, वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य DG Rayte, उपप्राचार्य डॉक्टर UB Pawar, कनिष्ठ विभाग प्रमुख प्राचार्य SR Shinde, आपले प्राचार्य PB Deore, प्राचार्य HP Satarkar आदींसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Nashik.